श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. साईड बाग घ्यायचा आहे, साईड बागला कटोरीही जोडून घ्यायची आहे. तुमच्या ज्या मेजरमेंटची कटोरी असेल त्या मेजरमेंटने तुम्ही कटोरीही जोडून घ्यायची आहे. आता कटोरी जोडून झाल्यानंतर कटोरीला डबल एक शिलाई मारायची आहे. ब्लाऊज शिवत असताना प्रत्येक ठिकाणी डबल शिलाई मारायची. हुक आणि आयपट्टीसाठी अर्धा इंच सोडून द्यायचं आहे. जर तुमची 6 इंचाची कटोरी असेल तर या ठिकाणी तुम्ही 3 इंच घेऊ शकता आणि 3 इंचचा किंवा 3.5 इंचचा टक्स मारायचा आहे. हा टक्स तुमच्या टक्स पॉईंटवरती अवलंबून असतो. ज्या ठिकाणून आपण टक्स मारलेला आहे त्याचा 6 इंचाची कटोरी असेल तर 3 इंच तिरपा घ्यायचं आहे आणि अशी क्रॉसपट्टीही जोडून घ्यायची आहे. जर तुम्ही गुम शिलाईने क्रॉसपट्टी जोडत असाल तर परफेक्ट मापासहित ती क्रॉसपट्टी जोडा, नाहीतर तुम्ही बाहेरच्या शिलाईने सुद्धा जोडू शकता, जशी मी जोडली त्या पद्धतीनं. आता दुसरी साईडसुद्धा अशीच करून घ्यायची आहे आणि यावरती सुद्धा डबल शिलाई मारायची आहे. बरोबर व्यवस्थित गोल आकारात ही शिलाई मारून घ्यायची आहे. आणि जशी त्या साईडला आपण जोडून घेतलं तशी मार्किंग करून घेतली त्याच पद्धतीने या साईडला सुद्धा मार्किंग करून घ्यायची आहे. कटोरी अशी गोलव्या आकारात छान आली पाहिजेत. टक्सला दाबटीप देऊन कट करून घ्यायचे आणि अशा तिरप्या आकारात क्रॉसपट्टी ही आपली जोडता गेली पाहिजे. व्हिडिओमध्ये बघू शकता त्या पद्धतीनं. आणि दोन्ही भाग एकमेकांना लावून व्यवस्थित बरोबर अशा आकारात आले पाहिजे. दोन्ही भाग समान असावेत तरच दोन्ही भाग हे समान बसतात, नाहीतर एक कटोरी कमी जास्त होती किंवा क्रॉसपट्टीसुद्धा कमी जास्त होती. असं व्हायला नको म्हणून व्यवस्थित मार्क करून घ्यायचं आहे अगोदरच. धन्यवाद.